त्या पिक्चरमध्ये त्या बुरुजाची शूटिंग आहे. मला वाटतं हे माझे सगळे विद्यार्थी चौथीतून पुढे गेले दिसत आहेत.
हो.
चौथीतून गेला? चौथीतून नाही पुढे गेला? चौथी शिकला नाही?
गेला.
मग सांगा, चौथीला प्रतापगडचा कितवा धडा होता?
शिकला.
नाही, पण बाकीचे दोघे निम्मे, बाकीचे असतील ना. कितवा धडा होता सांगा लवकर. नाही आठवत? चौथा. नीट आठवा. नाही आठवत? नववा धडा, 43 नंबरचं पान आहे. आम्हाला आठवा धडा होता. आपल्या काळात अफजल खान पोट फाडताना होतं, त्यांच्या वेळेला बुरुज आला. शिवाजीराजे प्रतापगड उतरून अफजल खानच्या भेटीला गेले. त्यावेळेला भवानी मातेला प्रार्थना केली, जगदंबे, खानाला मारीन आणि 32 दाताचा बोकड कापून निवदाल दे. पाहिला का बाळांनो कधी 32 दा बोकड? नाही पाहिला? अरे, तुमच्या तुमच्यात भांडणं झाली की तुम्ही काय म्हणता एका बुक्कीत?
32.
टेंगुळ आणि किती दात पाडीन?
32.
एका बुक्कीत किती दात पाडीन?
32.
आणि घरी झालं आणि बोकडाच्या तोंडात हात घालून बोकड चावेल माणसाला. शिवरायांनी देवीला प्रार्थना केली, जगदंबे, खानाला मारी, बोकड कापून निवदाल दे. त्याप्रमाणे अफजल खानचं मुंडकं कापलं. त्यांचं नाव आहे संभाजी कावजी कोंडाळकर. 12 भोईंचे पाय तोडले. संभाजी कावजी कधी आले? स्वराज्यात नोंद आहे. शिवराय राजगडला गेले. राजगडहून जिजाऊ सईबाई वारल्या म्हणून राजे राजगडला गेले. राजगडहून येताना राजे भोरला आले, कारण खंडोजी फुटले होते. भोरच्या कान्होजी जेध्यांची मिटिंग घेतली. गडावर निघाले. पाहिलं, एका झाडाखाली निवांत पोरगं झोपलेलं दिसतंय. कुणाचं पोरगं काय करतं? काही करत नाही. खातं पितं झोपतं, बाकी काहीच करत नाही. घ्या स्वराज्यात काय करायचं? खायचं प्यायचं झोपायचं आणि पुढे येईल त्याला आडवं करायचं. ते संभाजी कावजी होते. त्यांनी अफजल खानच्या 12 भोईंचे पाय तोडले, मुंडकं छाटलं. दरवाजा. अर्थात काय, प्रतापगडला अफजल खानला मारलं पण मुंडकं राजगडला दफन केलं. या हिंदुस्थानात एकच माणूस असा आहे, त्याची दोन थडगे, धडाचं प्रतापगडच्या पायथ्याशी, शिराचं राजगडला. म्हणून प्रतापगडचा प्रताप मिरवी राजगडचा दरवाजा. बाळांनो, हिंदुस्थानात एकच माणूस असा आहे, दोन थडगे आहेत. आता ही तटबंदी ह्या मागे बघा, आपल्या त्या साईडला एक रस्ता दिसतोय, तो रस्ता राजमार्ग आहे. राजे गडावर यायचे आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा, वर्षातून एकदा. ज्या ज्या राजे गडावर यायचे त्या पायवाटेन जायचे. 30 नोव्हेंबर 1957, 1957, पंडित नेहरूंनी ते आणलं होतं. कारण आमच्या लहानपणी एक टीव्हीला सिरियल झाली होती, भारत एक खोज. आर्य दाखवले, पांडव दाखवले, डच दाखवले, इंग्रज दाखवले, पण शिवरायांचा इतिहास किती दाखवला? एकच दिवसाचा. तोही काय दाखवला? सुरत लुटीचा दाखवला. या पुढचा इतिहास दाखवला नाही.
आपण पहा, इंग्रज आले, हिंदुस्थान लुटून गेले. मोगल आले, स्वराज्य लुटलं, पण त्यांना कधी लुटारू म्हटलं नाही. पण राजांनी सुरत दोनदा, एकदा नाही, दोनदा नाही, आम्ही तीनदा लुटले. बुऱ्हाणपूर शिवर संभाजीरायांनी लुटलंय. याचं कारण की आपल्या स्वराज्याच्या कामासाठी पैसे पाहिजे होते. राजांनी स्वराज्याला सुरुवात केली होती तेव्हा राजांना फक्त शहाजी राजांनी 500 रुपये आणि पुन्हा जहागिरी दिलं होतं. त्याच्यावर हे स्वराज्य उभं राहिलंय. लुटल्याशिवाय झालं नसतं. आणि ते राजांनी स्वराज्यासाठी लुटलं. त्या राजांना लुटारू नेहरू म्हटले. म्हणून यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना नेहरूने इथे आणलं. आणि ज्या ज्यावेळेला यशवंतराव चव्हाण सातारा जिल्ह्यात यायचे, त्या त्यावेळेला प्रतापगडला यायचे. त्यानंतर प्रतापगडकडे कुणी ढुकून पाहिलं नाही. आले ते एकच मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि नंतर जे आले त्यांचं नाव आहे एकनाथजी शिंदे. तीन वेळा प्रतापगडला आले, 174 कोटी गडाला मंजूर केले आणि गडाचं काम चालू झालं. मी तर म्हणतो, कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असो, त्यांनी प्रत्येक गडावर एकदा तरी जायला पाहिजे. जेव्हा मुख्यमंत्री गडावर जातात तेव्हा तो रस्ता होतो. मुलं म्हणायचे का मावळे म्हणायचे? जावळीचं जाळं आणि जावळीचं खोरं यालाच ओळखलं जातं. घनदाट जंगल, हत्ती हरवला सापडू शकत नव्हता. आज माकडाचं पिल्लू सहज सापडताय. शिवरायांनी जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांना समजवलं, तुम्ही आम्ही एक आहोत, एक बनू, स्वराज्याचा भगवा झेंडा चारी शाहीवर फडकू. बाळांनो, आज भगवा झेंडा बदलायचा होता. 3-4 दिवस झाले आम्ही झेंड्याचे ते अडकलाय, काढायला माणूस शोधतोय पण आम्हाला मिळेना का. तो पोल वर चढणारा माणूस पाहिजे. झेंडा तयार आहे सगळे. आता आपण या कामवाल्या रिक्वेस्ट केले की बाबा तेवढा बदलू, झेंडा काढून द्या, आपण झेंडा बदलू. त्यांनी आता एवढे झेंडा काढला तर माझा आमच्यातला एक मुलगा जाऊन झेंडा बदलणार आहे. आपण मगाशी सांगत होतो झेंडा बदला म्हणून. त्या जावळीचं जंगल घनदाट, हत्ती हरवला सापडू शकत नव्हता. आज जणू माकडाचं पिल्लू सहज सापडताय. जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांना समजवलं, तुम्ही आम्ही एक आहोत, एक बनू, स्वराज्याचा झेंडा चारी शाहीवर फडकू. मोरे सरदाराचा निरोप आला, नकली राजे, नामदार राजे, येता जावळी जाता माऊली, आलाच जावळी ताईला मिळाला नाही. या जावळीचं जंगल इतिहासात नोंद आहे. अस्वलीच्या केसात ऊ सापडेल. ऊ माहितीये का तुम्हाला? आमच्या जवळ मुलींची जवळची मैत्रीण. मुलांनी हसायची गरज नाही. मुलांच्या डोक्यामध्ये, मुलींच्या डोक्यात ऊ सापडते, मुलांच्या डोक्यात टेना सापडते. मग सर म्हणतात, काय टेना उशीर आला का? जावळीच्या मोऱ्यांना समजवलं, जावळी ताब्यात आली. 2 वर्ष 1 दिवसात किल्ला बांधला आणि याला 5 नावं दिली. बाजी पासलकर, बाजी प्रभू देशपांडे. शिवरायांना बांधल घेतले, जावळीत मिळाले. जावळी घेतली, 2 वर्ष 1 दिवसात किल्ला बांधला आणि याला 5 नावं दिले. तुम्हा आम्हाला 5 नावे. नवीन पिढी सांगा लवकर, 5 नावं केव्हा देतात माहितीये? नाही, ही बड्डेला जातात. आम्ही बारशाला गेलो, घुगऱ्या खोबरं खाल्लं. तुम्ही बड्डेला काय खाता जोरात सांगा. अरे आजपासून तुम्ही शिवबाचे कोण आहात?
जिजाऊच्या. मला सांगा, तुम्ही देवापाशी दिवा लावता का विझवता? घरामध्ये शुभ कामाला दिवा लावता का विझवता? घरामध्ये तुळशीच्या बाहेर दिवा लावता का विझवता? आपल्या दिवा कधी विझवतात माहितीये का? माणूस मेल्यानंतर दिवा विझवायचा आणि बॉडी मयत बाहेर काढायचं.
मेल्यावर.
तुम्ही आजची पिढी काय करता? ज्या दिवशी बर्थडे त्या दिवशी मोठा केक आणता, केकला मस्त डिझाईन काढता, त्याच्यावर फोटो नाव लिहिता, संध्याकाळी सगळ्यांना जमवता. नाही शिक्षक, नाही मॅडम, नाही सरांना बोलवत, संध्याकाळी पाहुणे रावणे बोलवतात, मित्र मैत्री बोलवतात, घरातली लाईट ऑफ करतात आणि मध्ये मेणबत्ती लावतात आणि म्हणतात आता फुक. दिवा फुटल्यानंतर बाकीचे टाळ्या वाजवतात, बरं झालं मेलीन, बरं झालं मेला. बाळांनो, तुम्ही आजच जिजाऊंच्या लेकी झालात, तुम्ही शिवबांचे मावळे झालात. मला सांगा, आपल्या जन्माचा दिवा जर आपण विझवला तर तुम्ही पुढे दिवे लावणार आहे का?
नाही.
रोज आमचे आई बाबा म्हणतात मुलगा मुलगी घराण्याचा दिवा लावा जन्माला, का दिवा विझवाय आले? दिवा विझवून झाला, कॅन्डल विझवून झाली की लगेच त्या केक वरती आपलं नाव फोटो असतो. एक मस्त सुरी घेता आणि त्या सुरीने त्याला काय करता? फोटो कुणाचे, नाव कुणाचं, कापलं कुणाला, वाटलं कुणाला?
आमचं.
अरे काय छान लागते. नाही, कापलं कुणाला? आपल्याला. वाटलं कुणाला? लोकाला. मग चांगलं आहे का ताई?
नाही.
दादा चांगलं आहे का? आता आमच्या मुलांना मुलींना एक सवय लागले, केक चेहऱ्याला चोळायचा आहे का नाही? खूप चांगली सवय. मग काय करतात, असा केक चेहऱ्याला चोळतात, मग त्या मुलीच्या नाकात शेंबूड येतोय, मुलाच्या नाकात शेंबूड येतोय. मग असं करा, आ छान लागतं. मुलींनी मॅडमनी सांगा, तुमच्या भावानी दारू पिली चालेल का? जोरात.
नाही.
आजची ही पोरं बर्थडे दिवशी काय करू लागले?
पितात.
मग केक पाहिजे का घरी? आज घरी केक आणायचा नाही.
नको, नको.
मुलांनी मुलींनी सांगा, बर्थडेला शाळेत काय वाटता?
चॉकलेट.
आज चॉकलेट वाटायचे नाही.
तुम्ही काय वाटता? ते सांगा की काय देता शाळेला?
बर्थडेला दोन वह्या, दोन पेन वाटायचे. आपल्या बर्थडेला आपण पेन वह्या वाटायच्या, हे ज्ञान वाटायचं, प्लास्टिक करायचं नाही. पहिलं नाव प्रतापगड, डोहरप्या डोंगर, बोहरप्या डोंगर, रानडवा गवत, सावळी साखळी, किल्ला एक, नावं पाच. लोक राजा राज पहिलाच किल्ला बांधला, पाच नावं दिली. बाकीच्या किल्ल्यांनी काय केलंय? राजे म्हणले देऊन टाका, सगळ्याच किल्ल्याला चार पाच नावं. मावळे म्हणले कशासाठी? राजे म्हणले कळेल पुढे. केव्हा अफजल खान वध झाला, किल्ला बांधल्यावर 2 वर्षांनी अफजल खान वधानंतर शाहिस्ते खान आला, शाहिस्ते खान मिर्झा राय जयसिंग आला, तह केला, तहा 23 किल्ले मागितले. शिवराय म्हणले देऊन टाकले. दिले होते 8, दाखवले 23, एकाच किल्ला 5 नावं. जी तुम्हा आम्हाला 5 नावं दिली ती आपल्या वेळेला उपयोगी आली. कधी आली? लग्न जुळवताना. पहिल्या नाव लग्न जुळलं नाही तर नावरच नाव. आजची पिढी लग्न करून डायरेक्ट घरीच येते.
या साईडला मधुमकरंदगड, उत्तेश्वर डोंगर, वासोटा, सातारा सज्जनगड, अजिंक्यतारा, चंदनगड, वंदनगड, रोहिडेश्वर, केंजळगड, राजगड, तोरणा, शिवतीर्थ रायगड, कोंढवीचा किल्ला, सुमारगड, रसाळगड, महिपतगड, मकरंदगड. बाळानो, इथून हे प्रतापगडचे चारी बाजून किल्ले. इथून गेल्यानंतर तुमची स्वारी कुठे? महाबळेश्वरला. काय बघायचंय? ऑर्थर सीट एल्फिन्स्टन मध्ये 6 पॉईंट आहेत. Echo point, monkey point, Marjari point, tiger point, Lodwick point, Wilson point, Mumbai point. सांगा, तुम्हाला इथं महाबळेश्वर दिसतंय का? आम्हाला दिसत नाही. मग इंग्रजाच्या बापाला मुंबई दिसली होती. काही मुलांनी आणि काही मुली, काही इंग्रज पुस्तक वाचवते, पुस्तक वाचता वाचता पुस्तक कड्यावरून खाली गेलं, वाऱ्याच्या प्रेशरनी वरती आलं, पुस्तक उचललं, बाजूला ठेवलं, रुमाल टाकला, वरती आला, झाडाची फांदी वरती आली, शर्ट काढलं, खाली टाकलं, वर आलं, उडी टाकली, खाली गेला. आणि तो खाली गेला, तो खालीच राहिला. आता तो काय म्हणतो, इतक्या वर्षी मी एकटाच बसलोय, माझ्याबरोबर कोणतरी बोलायला चालायला माणूस पाहिजे, म्हणून या तुम्ही खाली. जायचंय का खाली? पॉईंट लांबून बघायचे. महाबळेश्वरला गेला, पंचगंगा मंदिरात गेला, तिथे गोमुखातनं पाणी येतं बाळून. तिथे एकदा गेल्यानंतर आई वडिलांना तीनदा कावडीत नेल्याचं पुण्य लागतं. म्हणून आपल्याकडे जर बिसलेरी रिकामे असतील तर घेऊन जा घरी आणि आई वडिलांचे पाय धुवा. आई वडील घरी नसतील, बाहेर गावाला गेले असतील तर आपल्याबरोबर आत्ताचे आपल्याकडे माता पिता असतात, ते शिक्षक असतात, त्यांचे पाय धुवा. कारण तिथे एकदा पाय धुवायचे, डोकं टेकून नमस्कार करायचा. ते जर केलं तर तुम्हाला एवढं भाग्य मिळतं की आपण आपल्या आई वडिलांना कावडीत तीनदा नेल्याचं पुण्य लागतं. हे म्हणून तर शिवरायांनी जिजाऊंना सोला तुला महाबळेश्वरला केलेत, कारण ते जर राजे काशीपर्यंत घेऊन जाऊ शकले असते. हे सह्याद्रीच्या रांगा, सह्याद्रीचे पर्वत. चला वरच्या लाईटच्या खांबापाशी.
हे ऐका.
या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा तलाव आहे. पहा, तटबंदी बांधत असताना शिवरायाच्या मावळ्यांनी दगड काढले. मावळ्यांना दोन फायदे झाले. पहिलं पाणी तटबंदीला दगड, गडाला चार तलाव, दोन विहिरी आहेत. चार तलावापैकी हे मेन तलाव आहे. पहिलं पाणी तटबंदीला दगड, अशी चार तलाव आहेत. बाळांनो, शिवरायांच्या किल्ल्यात वनदुर्ग, वन म्हणजे जंगलामध्ये, जलदुर्ग, जल म्हणजे पाण्यामध्ये. भुईकोट किल्ले, डोंगरी किल्ले, आर्यकालीन, पांडवकालीन, मोगलकालीन, शिवकालीन.
निसर्ग दिसतो.
शिवरायांचे किल्ले बांधले कोणी, त्यांचं नाव काय माहितीये तुम्हाला?
नाही.
आज रायगडच बघितला आणि विसरला लगेच. हिरोजी इंदुलकर, अर्जोजी यादव आणि मोरोपंत पिंगळे. गड किल्ले एवढे उंच बांधले, गडावर चढू शकेल वाळीत धडक, उतरू शकेल पाणी धार, वेढा देता येत नाही, वेढा देणारा वेढा बनेल, एवढे सुंदर गड बांधले.
एकदा रायगड सिंधुदुर्गाचं काम चालू झालं. राजा अचानक आग्र्यात गेले. हिरोजी काकाला दिले पैसे संपले. त्यांनी घर दार सौरे घाण टाकलं. रायगड सिंधुदुर्ग बांधून घेतला. त्या हिरोजी काकांना विचारलं, दोन चार किल्ले घ्या, दोन चार गावं घ्या, दोन चार डोंगर घ्या. हिरोजी काका म्हणजे, राज, गाव नको, डोंगर नको, गाव नको, पैसे नको, इच्छा असेल तर एक द्या. जेव्हा तुम्ही रायगडवर याल, पहिल्या पायरीवर पाय द्याल, पायाची धूळ ज्या दगडावर असेल हीच माझ्या मस्तकी असेल, तुमच्या पायाखाली माझं नाव. काय मागितलं?
हा
बाळांनो, हिंदू धर्मात 18 पगड जाती, 12 बलुतेदार. त्या नामदेवाची. कोण गेले पंढरपूरमध्ये? आपण नामदेव पायरी दर्शन घेतो, ती भक्तीची पायरी.
माझी
अडीच पायरी जेजुरीला. म्हणून सर आपल्याकडे नवीन लग्न झालं की बायकोला 5 पायऱ्या उचलून येतात, कारण ते माझ्या घरी माझी लक्ष्मी येऊ, लक्ष्मी नांदावी म्हणून 5 पायऱ्या झाल्या 3.5. तुम्ही अर्धी पायरी पाहिली असाल रायगडला. सेवेशी ठाई तत्पर्य हिरोजी इंदुलकर. ही 4 पायऱ्या झाल्या. मी आता आमच्या मुलांना काय किताब दिला? शिवबाचे
मावळे.
इकडे आवाज आहे का? आवाज कसा असतो जिजाऊंच्या लेकींचा? कोण हा जिजाऊंच्या? मावळ्यांचा आवाज ऐकायचे का आता? कोण हा शिवबाचे? अजून एकदा आवाज ऐका, जिजाऊंच्या शिवबांचे. खरंच हात ना? खरंच हात का? इथून पुढे कुणीही बेंचवर नाव लिहायचं
नाही, नाही,
झाडावर नाव लिहायचं एसीच्या पत्र्यावर नाव लिहायचं टॉयलेटच्या दरवाजावर नाव लिहायचं आई वडील गुरुजनांच्या मनात नाव लिहायचं नाही म्हणताय.
नाही, नाही,
जर खऱ्या अर्थाने तुम्ही शिवरायाचे मावळे झालात, आज आम्ही शपथ खातो, आम्ही झालो शिवरायाचे मावळे. इथून पुढे कुठल्याही भिंतीवर नाव लिहिणार नाही. लिहू ती फक्त आई वडील गुरुजनांच्या मनामध्ये लिहू, तर खऱ्या अर्थाने आम्ही मावळे झालो.
होय सर, तर समुद्रात नाव लिहून आले.
आणि जिजाऊ चला आपल्या भवानी मंदिरात.
समुद्रात नाव लिहून आले.